देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक शासकीय जिल्हा रुग्णालयातील धक्कादायक प्रकार उघड. नाशिक शासकीय जिल्हा रुग्णालयात सटाणा येथील सुमन खान ही महिला प्रसूतीसाठी नाशिक शासकीय जिल्हा रुग्णालयात आलेली होती. मात्र या महिलेचे आठ दिवसांचे बाळ एका महिलेने पळवून नेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सदर परिसरातील सीसीटीव्ही फुटेज चेक केल्यावर ही महिला बाळ घेऊन जात असताना दिसत आहे. पुढील तपास नाशिक पोलीस करीत आहेत. डीपीए न्यूज प्रतिनिधी विकास पाटील.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.